अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्याचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदे होते नांदत निर्वाह करीतच नोकरीने. कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठी तयांची. ते खोत या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावी तयाचे माताबंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावणी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता आब्रुसी बट्टा लागेला अमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक तुमचा होऊन मी मालक लिहून देतो बेडीवरी. अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगाव्या पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोट जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करती भक्तीने. तेव्हा समर्थे तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिली त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले. पंडिता राम म्हटले गजानना शिवनाम दिदले मारुती हरिभाऊस म्हणले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी स्त्रीवर्गाजवळ बोलाविले तिघांची 3 श्लोक दिले मंत्र म्हणून ती ऐका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे तेव्हा दयाच्या आनंदात पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिदला तेव्हा दयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतिततोय यथा गच्छतीं सागरम सर्वदेव नमस्कारम केशवप्रती गच्छती. संतोषले त्याचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी त्याचे काय करावे म्हणून विचारते समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकूनी समर्थ बोले तया लागुनी त्याच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्याप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविले.
म्हणती तू माझा सूत झालास याता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कपनी झोळी समर्थे तयासी दिधली, ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी, म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधुनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार, लोभ मोह अणुमात्र चिंतित वान धरावा. आज्ञा ऐकूनी ऐसी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलाविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लोटविता तारा नामे त्यांची कांता, ती करी भूताकांता घेत उर बडवोनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेसी उत्तरे ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लोटविता समग्र, तिये दिले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुतांनी ते दिधले होते, त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होणी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरिसारामृत नाना प्रगोत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोद षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिता समर्थांचा. स्वामीनामाचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नैनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामी करुणी तिने हे व्रत ऐकूनी दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण, ते लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनी. याची पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणूनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुणी पोटी दर्शन आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकूण्या देव मामलेदार हसूनी देती उत्तर, त्यासी पिशाचे लागले थोर माझे दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकूनी दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतले. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे झाला जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्याची कांता देही त्रास देत स्वामी सुता परितयाच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकले वर्तमान. पाहुणी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरणवंदिती स्तवण करती तयाचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या.
पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली. स्वामी मूर्ती आनंदिली. समर्थ त्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहून या स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोटी नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यांसवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुणी कामना कोणी येतासी दर्शना त्यासी समर्थ करिता आज्ञा सुताकडे जावयासी. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती ऐकून जन सकित होती वर्णिती ख्याती सुतासी. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविण तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वर तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. पाहुण्या समर्थासी उल्हास सुताचे मानसी धावून या वेगेसी मिठी चरणी घातले. निज सुता ते पाहून आनंदले समर्थमणी कर फिरवला मुखावरुणी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परिसमर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढी करती भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करते पायी खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई कल्पना न साही त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विणवी स्वामीसी ऐसे न करावे काही मी अजानले गुरु तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणते आम्ही तव हृदी वास करू निश्चिती चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतून नाही आला जन्मावरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत तसे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनविते समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसुद त्या सांगती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तो भरुणी यथार्थ ठेविली ती उडवुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी, बैसले स्नान करुणी परिगंध न लाविती. भोजना ते न उठती, धरणीवरी अंग टाकीती, कोणा संगे न बोलती, रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझे सत्वर मुंबईहून आली तार, श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांता दुःख समये वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतून आल्या पायी बोलल्या काय समर्था ते. सुत आपला भक्त असूनी अकाली पावला का मरण, मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहुदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय घोडा. श्री भगवान चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोरपांखरासी अधिकार नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपांखरा मोरपांखरा समर्थवंती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपून ठेविले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा त्याचे अभिनाम, त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापाशी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. समर्थे बोले बाईसी 4 वेळा जेऊ घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करीती दादांसी झाली आरोग्यता, समर्थाशी कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी, तुम्ही पाठवा दादांसी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तयासात शरीर असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मज लागी. समर्थे व्रत ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासे. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठवले केजेप्रती, पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईत पाठवावे, ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादांसी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी, स्वामी सुताची यास द्यावी कफनी जोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशती दिवसनिशी गोसावी होऊन गादीची चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणेची सर्वदा न रुचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटी पाठवले. समर्थे ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादांच्या. मोरजेल आणून मस्त सत्वरी धरामंती तयावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच. स्त्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांच्या चित्ता, हृदयी प्रगटला ज्ञान संहिता, अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती, म्हणे समर्थे दादाप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता, दादाच्या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोले तेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतुकेची पुरे झाले. ऐकून यशा वचनाला समर्थाशी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडीला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी खपनी जोडी अर्पिले. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठवले भिक्षेची, ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले अधिकची कौतुक माने, दादांसी जवळ बोलले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता दिजपाशी भिक्षा मागता अवश्य म्हणून तत्वरता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुणी क्रोधाविष्ट अंतकरणी, म्हणे तुझे हे कारणी करणी लोका अपवादा कारण. ऐकुणी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती, ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकुणी वचन उदास झाले तिचे मन, असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृता समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टदशोध्याय घोडा. श्री रस्तु शुभम भवतु.